त्या बाजूने पण बंद केलेला आहे आणि त्या बाजूने पण बंद केलेला आहे. मला विसर्जनाची मॅनेजमेंट मला अजिबात आवडली नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. मुंबई गणपती विसर्जनाची आपली ही दुसरी व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली लालबागच्या राजाचा विसर्जन सोहळा पाहणार आहोत. लालबागचा राजा म्हणजे अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि तसं बघायला गेलं ना तर लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी 11 दिवस लाखोनी पब्लिक त्या ठिकाणी येत असतो, 24-24 तास लाईन लावत असतो. पण असे पण असतात जे लोक त्या दर्शनाच्या लाईनमध्ये राहू शकत नाही आणि विसर्जनाच्या दिवशी त्या गणपतीची बाहेर येण्याची वाट पाहत असतात. मी कायम सांगत होतो की दोन गणपतीची गर्दी आहे ना ती कशाशीच बीट नाही करू शकत. एक म्हणजे चिंचपोकळीच्या चिंतामणीचा आगमन सोहळा आणि दुसरा म्हणजे आज जो लालबागच्या राजाचा विसर्जन सोहळा. लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्याच्या दिवशी एक्झिट thank you. इथे आपला सबस्क्रायबर मित्र भेटलेला आहे. मित्र नाव का तुझा?
नील.
नील. इथे नील. आणि तू कुठून आलायस?
Mira Road.
Mira रोडवर ना. दरवर्षी तू की फर्स्ट टाइम आलास?
First time, first time.
Okay, काळजी घे आणि मस्त एन्जॉय कर.
Thank you, good video.
तर हां, दरवर्षी येशील. चल, thank you. नमस्कार काका. इथे काका पण भेटले, फॅमिली पूर्ण भेटलेले इथे. नमस्कार, नाव का तुमचा?
Ashal.
आशन.
Ashal Naik.
अच्छा, इथे नाईक फॅमिली भेटलेली आहेत. कुठून आला? कळव्यावरनं. पहिल्यांदा आलात की दरवर्षी येतात? बरोबर, हे असं वेळ पाहिजे. काय काय असे असतात ना जे गर्दी वगैरे भीती वाटते, पण हे पण तेवढंच असते की इथे येणार माणूस एकदा आला की Thank you, thank you.
तुमचा दररोज बघतो.
यावर्षी बघितले की ना सगळे? हा, दररोज दाखवले होते. घर बसल्या दर्शन झालं ना?
वगैरे सगळे बघतो.
हा, thank you. काळजी घ्या. हा, चला, बाय बाय. तर असे पण भाविक असतात जे दर्शन घेत नाहीत आणि या ठिकाणी लाईन लावून असतात, म्हणजे बाहेर गणपती येण्याची वाट. पण एक आहे, लालबागच्या राजाच्या विसर्जन सोहळ्याच्या दिवशी लालबागचा राजा जेव्हा गेटवरती येतो ना भाई, ती मुवमेंट आहे ना कशाशीच मी कंपॅरिझन करू शकत नाही. कमाल मुवमेंट असे, अंगावर शहारा असतो. आणि आता आपण लालबागच्या राजाचा विसर्जन सोहळा पाहणार आहोत. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण सगळे गणपती आपण कव्हर करतोय, म्हणजे मुंबईचा राजा, गणेश गल्ली वगैरे, पाऊस वगैरे भरपूर आहे, पण भरपूर तेवढा पब्लिक पण या ठिकाणी आहे. आणि गणेशोत्सव आहे म्हटलं पाऊस असू नाही काही असू दे, पब्लिक हा असणार. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आपण जाऊया लालबागच्या राजाच्या इकडे, बघूया तिकडे आता काय चाललंय ते. चला, गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. तर हे बघा, आता वाजलेत 9 आणि हा रस्ता संपूर्ण रिकामी दिसतोय आणि जेव्हा लालबागचा राजा येईल तेव्हा इथे उभं राहायलाही जागा नसते. हे बघा, इथे मुंबई पोलीसच्या गाड्या वगैरे सगळ्या वेगवेगळ्या यंत्रणा या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. अशा प्रकारे मोफत अल्पोहार वाटप प्रत्येक ग्रुप ना ग्रुप काही ना काही करत असतो. सगळ्यांना thank you आहे, कारण तुमच्या सगळ्यांमुळे हा उत्सव आहे तो निर्विघ्नपणे पार पडतो. तर चला, आता आपण लालबागच्या राजाच्या प्रवेशद्वाराच्या इकडे पोहोचलेलो आहे. या वर्षीचा प्रवेशद्वार हा अतिभव्य आणि खूप सुंदर होता. वर्ष 92 लालबागचा राजा, खूप मस्त असा प्रवेशद्वार आहे. आपण दर्शनाला पण या ठिकाणी आलो होतो आणि मगाशी बोलल्याप्रमाणे की खूप जे भाविक असतात ते वाट पाहत असतात, ते असे या बाजूला इथे उभे आहेत जे सकाळपासून आलेले असतात. आणि आता तर गणपतीची पूजा पण नाही झाली अजून आणि नंतर खूप गर्दी होणार आहे. चला, लालबागच्या राजाचा विजय असो.
तर हे बघा, या ठिकाणी आपण पोलीस बंदोबस्त बघू शकतो. वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे पोलीस आलेले आहेत, म्हणजे मुंबई पोलीस, कमांडो वगैरे, स्पेशल फोर्स वगैरे सर्व आलेले आहेत. आणि विसर्जनासाठी सर्व या ठिकाणी तयारी चालू आहे, बंदोबस्त चालू आहे, कारण आता खूप गर्दी होणार आहे. तर मित्रांनो, आता वाजलेत 10:30 आणि मी इतर गणपतीच्या विसर्जनामध्ये आहे. ॲक्च्युली मी आता लालबागच्या राजाच्या तिकडे आलो, आता वाजल्यात 11 आणि मी आहे इथे लालबागच्या पोलीस चौकीजवळ. आणि इथे तुम्ही मागे बघू शकता, हे बघा, इथे पोलिसांनी संपूर्ण बॅरिगेट्स टाकलेले आहेत, म्हणजे लालबागच्या राजाच्या इकडे ते कोणाला जायला देतच नाही आहेत. ॲक्च्युली आजच्या दिवशी तरी असं नाही केलं पाहिजे होतं. कसं आहे की गाड्यांना वगैरे बंदी वगैरे ठीक आहे, पण लोक असे पण असतात जे लांबून लांबून येत असतात दर्शनासाठी आणि त्या लालबागच्या एका नजरेसाठी, त्या दर्शनासाठी ते लोक वाट बघत असतात. पण आता मला माहिती नाही की तिकडे फिरून तिकडे त्या साईडला आपल्याला सिग्नलला काय दिसणार आहे. तर मी आता इथून तेजुकाच्या इकडून फिरून आता त्या सिग्नलला जाऊन बघतो तिकडे कशा प्रकारे आहे ते. चला, तर हे बघा, इथे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी सगळे या ठिकाणी थांबलेले आहेत आणि इथे आपल्याला किरण भेटलेला आहे. बरं आहेस ना? ठीक आहे, चल. आता मी लालबागच्या राजाच्या पलीकडे आहे आणि मध्ये आपण बघू शकतो खूप माणसं या ठिकाणी जमलेली आहेत, कारण रस्त्यावर त्या साईडला रस्ता बंद केलाय म्हणून. तर हे बघा, या बाजूने पण बंद केलेलं आहे आणि त्या बाजूने पण बंद केलेलं आहे. तर इथे आता आपले सबस्क्रायबर फॅमिली भेटले. नमस्कार. हा, नाव का तुमचं? अच्छा, इथे साळगाव फॅमिली आहेत. आज दर्शनासाठी म्हणजे अनंत चतुर्थीला जवळ राहतात का तुम्ही? अच्छा, ताडदेवला. अच्छा, ताडदेवच्या राजाच्या इकडले. हा, आलो होतो, सिद्धेश दादा भेटले होते तेव्हा. मग आज लालबागच्या राजा दर्शनासाठी. ॲक्च्युली खूप गर्दी आहे यावर्षी आणि पुढे गेलात ना तर प्रोटेक्शन वगैरे जास्तच दिसेल. गणपती बाप्पा, चला का, काळजी घ्या, चला बाय. तर हे बघा, इथे हा लेझिम मंडळ जो लालबागच्या राजासाठी आलाय. दादा, तुम्ही दरवर्षी येतात का इकडे? दादा, दरवर्षी येतात तुम्ही? ओके. आणि मग आता किती वेळ असणार तुम्ही विसर्जनाला? विसर्जनाला किती वेळ असणार तुम्ही ताई आता?
संध्याकाळी 5-7 वाजेपर्यंत.
अच्छा, ठीक आहे, चालू दे, मजा करा. गणपती बाप्पा. तर हे बघा, आता आपण लालबागच्या राजाच्या इकडे आणि लालबागच्या राजाच्या इथे दर्शनासाठी सगळे वाट बघतायत आणि असे ठिकठिकाणी असे मोफत नाश्ता वगैरे देणारे असे लोक असतात. सगळ्यात आधी तुम्हाला सगळ्यांना thank you, कारण की तुम्ही असतात त्याच्यामुळे लोकांना तेवढा काहीतरी फायदा होतो त्या गोष्टीचा. मला सांगा, तुमच्या ग्रुपचं नाव काय आहे?
अच्छा, म्हणजे समाजसेवक म्हणून. आणि तुम्ही किती वर्ष या ठिकाणी देताय ते? 25वं वर्ष आहे. आणि तुम्ही अच्छा, आणि मग पूर्ण दिवसभर इथे असते अच्छा संपेपर्यंत. आणि तुम्ही इकडले स्थानिकच आहात ना? ओके, ठीक आहे, चालेल, thank you. Ganpati Bappa, लालबागच्या राजाचा, लालबागच्या राजाची.
तर चला मित्रांनो, आता आपण मुंबई गणपती विसर्जनाची दुसरी व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतो आहे. या व्हिडिओमध्ये आपण दर्शन घेतलं होतं लालबागच्या राजाचं. लालबागच्या राजाचं यावर्षी विसर्जनाचं सांगायला म्हणजे यावर्षी मला विसर्जनाची मॅनेजमेंट मला अजिबात आवडली नाही. म्हणजे ती ॲक्च्युली मंडळाच्या आणि गणपतीच्या दृष्टीने चांगली होती, पण जो पब्लिक रोड होता ना तो पूर्ण पॅक केला होता, बॅरिगेट्स वगैरे टाकले होते. त्याच्यामुळे काय झालं होतं की जो पब्लिक जो दर्शनासाठी आला होता तो गल्ली गल्लीमध्ये घुसला होता आणि गल्लीमध्ये एवढा घुसला होता ना की तिकडे आतमध्ये चेंगराचेंगरी होत होती. तोच जर पब्लिक रस्त्यावरती आला असता तर माणसं तेवढी डिवाईड झाली असती. तसं पण गणपती बाहेर आल्याच्या नंतर माणसंही बाहेर पडलीच, पण उगाचच आधी सगळं काही नाही काय चालू होतं. असो, तर आपण लालबागच्या राजाचं या ठिकाणी दर्शन घेतलं आणि मी ज्या ठिकाणी उभा होतो तिकडून मस्त लालबागचा राजा हा ब्रिजच्या इकडून टर्न होऊन माझ्यासमोर आला. आता सर्वांना माझा एक सल्ला, तुम्ही कधीही यापुढे जर आला, तुमच्याबरोबर जर लेडीज असेल, तुमच्याबरोबर जर लहान मुलं असेल, तर लालबागचा राजा बाहेर येताना प्रवेशद्वाराच्या इकडे तुम्ही कुणीही उभं राहू नका. एक तर तुम्ही भारत माताला राहा किंवा संध्याकाळी चिंचपोकळीला जावा किंवा लालबागचा राजा तसं पण 24 तास त्याला विसर्जनासाठी लागतोच. तुम्ही गिरगाव चौपाटीपर्यंत कुठेही जा, पण लालबागचा राजा बाहेर येताना त्याच्या गेटच्या इकडे थांबू नका. गर्दी, चेंगराचेंगरी, विचित्र सगळी प्रकरण असतात. म्हणजे चक्कर चालू होतं, कोण चोऱ्या माऱ्या चालू होत्या. अशा वेळेला ॲक्च्युली चोरांचा खूप फायदा असतो. कसं लोकं आपल्या धुंदीमध्ये असतात, मजा करत असतात, दर्शन घेत असतात आणि ते आपल्या खिशात हात टाकून काम करतात. माझ्या बाजूची गोष्ट, एका माणसाच्या खिशामध्ये हात टाकला, त्यांनी त्याला एवढा कान पडवला ना भाई, सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी सगळ्यांनी फायदा घेतला. तर लालबागचा राजा सांगायचं म्हणजे तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीला बोललो की असंख्य लोकं असतात ज्यांना दर्शन होत नाही, ते आजच्या दिवशी या ठिकाणी येत असतात आणि लालबागच्या राजाचं जे जे दर्शन असते ना भाई, ते समोर पाहिल्यावरती ना एकदम सुकून भेटतं. म्हणजे मी कसं दर्शनाला गेलो होतो, पण तरी पण त्याला बघण्याची जी आतुरता होती ना, त्यालाच म्हणतात गणेशोत्सव. तर आता आपण पुढच्या दरवाजाला चाललो आहे. ॲक्च्युली विसर्जनाचा दिवस आहे आज, दुपारी आता 2 वाजलेत, पण मी 24 तास घरी जाणार नाही, मी अगोदरच सांगून ठेवलेलं आहे. सकाळी डायरेक्ट घरी जाणार. उद्या संडे आहे, मस्तपैकी सुट्टी भेटलेलं देवाच्या कृपेने हे विकेंडला आलेलं आहे. तर आपण या ठिकाणी एन्जॉय करणार आहे. तुम्हाला टप्प्याटप्प्यामध्ये व्हिडिओ बघायला मिळतील. जे लोक ह्याचं इकडे येऊ शकत नाही गर्दीमुळे किंवा इतर कारणास्तव वगैरे, ते लोक आपले व्हिडिओ घरून पाहू शकतात, आनंद घेऊ शकतात, गणेशोत्सवाची मजा घेऊ शकतात. आता हा व्लॉग मी इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटतो नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू एका नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा आणि पुढच्या वर्षी.
मोरया, लवकर या.